पुणे जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. आळंदी येथील एका वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या दोन अल्पवयीन वारकरी साधक विद्यार्थ्यांवरती सोबत राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय महाराजाने अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. यात त्याला एका महिलेने देखील मदत केल्याचं समोर आलं. आळंदी पोलिसांनी आरोपीवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. महेश नामदेव मिसाळ, टोपण नाव मामा, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खोकर मोहा, तालुका शिरर कासार, जिल्हा बीड असं आरोपीचं नाव आहे. त्याला अटक करण्यात आली आहे. तर साथीदार महिला आरोपीवरील आरोपाचा तपास सुरू असून तिला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. याबाबत आळंदी पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की आळंदी येथे वारकरी शिक्षण देणारी खाजगी संस्था आहे. यात अल्पवयीन मुलं वारकरी शिक्षण घेतात. यात आरोपी देखरेखीचं काम पाहत होता. शनिवार दिनांक चार रोजी रात्री दोन अडीच वाजण्याच्या सुमारास आरोपीने ही मुले झोपली असताना त्यांच्यासोबत अनैसर्गिक कृत्य केलं. याबाबत सदर महिलेला समजल्यावर तिने प्रकार झाकण्याचा प्रयत्न केला. मुलांनी याबाबत आपल्या आईला सांगितल्यावर सदर प्रकार उघडकीस झाला. मुलांच्या आईने फिर्याद दिल्यावर महाराजाला गजाआड करण्यात आला. पुढील तपास आळंदी पोलीस करीत आहेत. आळंदी प्रतिनिधी, मराठी S news.